नमस्कार मैत्रिणींनो, आज मार्गशीर्षचा पहिला गुरुवार आहे. सर्वांना गुरुवारचं शुभेच्छा. मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवारचं महालक्ष्मीचं व्रत करत असाल तुम्ही आणि मी पण करते, पण आता किती 3, हां 4-5 वर्ष झाले नाही करत मी आता. का नाही करत ते पण तुम्हाला सांगते मी. म्हणजे करायचे मी तर काय व्हायचं, लेकरं लहान होते म्हणजे नाही, हां तेव्हा लहानच होते आणि परत भाजीचा धंदा आणि म्हणजे सगळ्याच गोष्टी एवढं नाही का व्हायचंच नाही, म्हणजे खूप लोड यायचा आणि टाईम भेटायचं नाही भेटायचं, म्हणजे नाही का पूजा मांडायला कधी असं म्हणजे नाही का काय काय व्हायचं, म्हणजे चालायचं काय ना काय. त्यामुळं मग आणि एकदा ते राहूनच गेलं, म्हणजे उपास मांडायचं म्हणजे नाही का उपास करायचं पण आणि पूजा मांडायचं पण. आणि कधी कधी भांडणं व्हायचे, कधी कधी नाही का लय कंटाळा यायचं मला, म्हणजे नाही का पूजा मांडूशीच वाटायचं नाही, असं काय पण व्हायचं मला. मग मी म्हटलं जाऊ दे नकोच करायला, म्हणून तेव्हापासून नाही का म्हणजे उपास करायचं मी बंदच केले तर बंदच केले, त्यामुळं करतच नाही. पण कुठं उपास कोण करत असेल त्यांच्या घरी गेले. आत्ता पण मी माझ्या मैत्रिणीच्या घरी जाऊन तिचा उपास होता तरी पूजा वगैरे मांडलं होतं, तिथं जाऊन मी पाया पडून आले. मग तिने मग मला म्हटली नाही का पूजेचं उद्यापन वगैरे केलं का? तसं मी म्हटलं उद्यापन केले मी, म्हणजे नाही का असं हे केलं. 5 मुलींना त्या टायमाला नाही का सवासीनबाईला व हे घातलं होतं, जेवण वगैरे घातलं, पण असं माफी वगैरे मागितलं नाही आणि नाही का ह्या पुढं होणार नाही असं नाही केले. तर ती म्हणले नाही परत तू म्हणले आता हे तर गुरुवार गेलं, पहिला गुरुवार नाही काय आता ह्या वर्षीचा, पुढच्या वर्षी उपास पकड आणि जेवढं गुरुवार असेल तेवढं कर आणि उद्यापन कर आणि देवीला माफी माग म्हटली. तर बघू म्हटलं तेव्हा, तर ह्यावेळेस बघूत म्हटलं. आणि मला हे माहितीच नव्हतं, मला वाटलं नाही का म्हणून जाऊ दे, आपल्या काही काही गोष्टी ना अशा माहितीच नसतात, आहे का नाही बाळा? बाळा तर लहानच आहे, पण मला पण नव्हतं माहिती. चला तर मोबाईल पकडलं तरी हात दुखतोय. उपास आजकाल का उपास नाही करत सांगू का? उपास होतच नाही माझ्याकडनं अहो. म्हणजे तुम्हाला मी तब्येत वगैरे सगळं दिसत असेल तुम्हाला माझी नाही का, तर बघा एवढंसं मोबाईल पकडलं तरी सहन होत नाही मला. तर काय होतं माहिती आहे का, थायरॉइड एवढं झालं ना मला, वाढलं ना, त्यामुळं तब्येत माझी ना वाढलेली दिसती, पण अंगात आहे ना एवढंसं पण जीव नाही माझ्या, असा मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. काय करायचं, दिसतं तसं नसतं असं आहे. चला तर
Bye bye.
Bye bye.